जेडीपी मराठी बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत.
जत महसूल विभागाची वाळू तस्करी विरोधात छापेमारी सुरू असून दोन ट्रॅक्टर, एक जेसीबी जप्त करण्यात आला. जतच्या पूर्व भागात महसूल विभाग आणि पोलिसांच्या दुर्लक्षाने बोर नदी पात्रात वाळू तस्कर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तालुक्यातील करजगी भिवर्गी येथे संख महसूल विभागाच्या पथकाने धाडी टाकून दोन वाळू ट्रॅक्टर आणि एक जेसीबी पकडला. जत तालुक्यातील भिवर्गी येथे संख महसूल विभागाच्या पथकाने धाडी टाकून बोर नदी वाळू तस्कर करणारे दोन ट्रॅक्टर, एक जेसीबी पकडला आहे. या वर्षातील सर्वात मोठी कारवाई आहे. जप्त करून संख अप्पर तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आला. ही कारवाई शनिवारी करण्यात आली आहे. पूर्व भागात बोर नदी चौसष्ट किलोमीटर अंतरात आहे. तत्कालीन अप्पर तहसीलदार प्रशांत पिसाळ यांनी धडक मोहीम राबवून तस्करीला मोठा चाप बसवला. तस्करावर कोट्यावधी रुपयांचा दंड, शेतजमिनीवर बोजा चढवण्यात आला. त्यांची ऑक्टोबर महिन्यात बदली झाली. बदली झाल्यावर महसूल विभाग व पोलिसांच्या दुर्लक्षाने बोर नदी पात्रात वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू झाली. अप्पर तहसील कार्यालयाच्या दिवाळी सुट्टीचा फायदा घेऊन तस्करांनी मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू केला होता. प्रांताधिकारी प्रशांत आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली संख अप्पर तहसीलदार कार्यालयाचे अप्पर तहसीलदार हनुमंत मेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या पथकाने शनिवारी बोर नदी पात्रातील भिवर्गी खंडनाळ करजगी हद्दीत धाडी टाकल्या आहेत. भिवर्गी येथे संख मध्यम प्रकल्पाजवळ वाळू भरत असताना कर्नाटक पासिंगचा के ए तेवीस टी बी अठ्ठेचाळीस अठरा ट्रॅक्टर, एम एच तेरा ए एच शून्य तीन त्र्याऐंशी जेसीबी आणि बिगर नंबरचा ट्रॅक्टर आढळून आला. महसूल विभागाच्या पथकाने ट्रॅक्टर वाळू जप्त करून अप्पर तहसीलदार कार्यालयात लावला आहे. करजगी हद्दीत वाळू तस्करांना पथक आल्याची माहिती मिळताच ट्रॅक्टर पथकाच्या हातावर तुरी देत अगोदरच पलायन केले. ट्रॅक्टर, जेसीबी आणि बिगर नंबर असलेल्या ट्रॅक्टर मालकांना नोटीस दिली आहे.
तूर्तास इथेच थांबूया. पाहत राहा जेडीपी मराठी, आपल्या मातीचे भूषण.